रामकृष्णारी. आज आपल्या संस्थेमध्ये पर्यावरण प्रेमी आबाश्री महाराज Kuldhrankar यांचं असं स्वागत झालेलं आहे. त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या संस्थेवर त्यांनी सुंदर अशी प्रवचन सेवा ही सुंदरशी पार पाडली आणि सेवा पार पडून आज या पर्यावरणामध्ये त्यांनी काय देखरेख संस्थेमध्ये चालू आहे, काय काम चालू आहे यांच्याकरता त्यांनी असं त्यांचा आज दौरा दुसरीकडे असताना ती सेवा सोडून आपल्या संस्थेवरती आले. असं त्यांचं संस्थेवरती प्रेम सतत राहो आणि सुंदर अशी त्यांची निगराणी, कसं आम्हाला कसं पुढं झाडांना कसं संगोपन करायचं, ह्याच्यामध्ये काय लावायचं, त्या साऱ्यामध्ये काय लावायचं, ते त्यांनी खूप असं आम्हाला ज्ञान सांगितलं आहे, ब्रह्मज्ञान सांगितलं आहे. कोणत्या साऱ्यामध्ये तुम्ही काय लावा, कोणत्या साऱ्यामध्ये कसं पाणी द्या, कोणत्या साऱ्यामध्ये काय लावल्यानंतर तुम्हाला कसं पीक येईल, कोणत्या महिन्यामध्ये कोणतं पीक येईल, हे त्यांनी आम्हाला असं पर्यावरण प्रेमी असल्यामुळे त्यांनी आम्हाला ते ज्ञान दिलं. आणि आशिष महाराज तुमची आमच्या संस्थेवरती कायम सेवा होत जावो, संस्थेवरती प्रेम राहावं, हीच भगवंतांनी प्रार्थना करतो.
मस्तक हे पायावर ह्या वारकरी संतांच्या ह्या निसर्गमय वातावरणामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये आपली गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था रेहेकुरी आणि या संस्थेतील सर्व गुणीजन विद्यार्थी येथे उपस्थित आहेत. आत्ताच आपली सेवा झालेली असून एक पर्यावरणचं काम असल्यामुळे विशेष तत्वानं आज
आमंत्रित करतो आम्हाला.
आमंत्रित करण्याची सुवर्ण संधी मला वैभव महाराजामुळे प्राप्त झालेली असून, कारण नावच वैभव असल्यामुळे आपलं हे वैभवशाली, कारण वैभवशाली जीवन कसं जगावं आणि वैभवशाली एक आनंदमय आणि संत कृपा ज्यांच्यावरती आहे असे तुम्ही सर्व माझे सहकारी मित्र मला पाठचा बाहू.